सतरावर आल्यावर आजची बैठक इतका मोठा हो फटका बसला काहीच नव्हतं नाही नाही बैठक आता घ्यावीशी वाटली याच कारण आता फटका बसला उत्तमच चालला होता ना माहिती नव्हतं असं नाही या सगळ्या गोष्टी आता जरा नीटपणे लोकांपर्यंत पोहचव माहिती नसेल काय झालं काय अडाणी नाही पण अशा प्रकारचा फटका गेल्या चौदा ते चोवीस बसलाच नाही ना मराठा समाज समाधानीच होता आजही आय असतो त्यांच्या डोक्यामध्ये हो काही गैरसमज असतील तर ते गैरसमज दूर करण्यासाठी नेत्यांना अपग्रेड करण्याचा एका एक अर्थाने अर्थ शून्य नाही अपग्रेडचा अर्थ काही आहे त्याच्यामध्ये काही जोड नाही मी पुन्हा तेच रिपीट करेन की अगदी मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन पिकलं असताना सुद्धा ज्या जिल्हा परिषद ज्या ग्रामपंचायती निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी क्रमांक एक वरच होती या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण इतकं केलंय म्हटल्यानंतर मराठा समाज हा बरोबरच राहील तसा तो, तो राहिलाही आउटरेट दूर नाही गेला जी निवडून येण्यासाठी मतं लागतात त्या मतांमध्ये ज्या अनेक कारणाने कमतरता आली त्याच्यामध्ये एक कारण लक्षात आलं की मराठा समाजाला आपण ज्या सुविधा दिल्या आरक्षण दिलं त्याच्यातून मराठा समाजातली हजारोच्या संख्येने एकोणनव्वद हजारचं आनंदसाहेब पाटील महामंत्री संख्या या सगळ्यांना आपण नीट मोबिलाईज करू शकलो नाही मोटिवेट करू शकलो नाही आणि त्यामुळे नेत्यांचं आणि ने कार्यकर्त्यांचं सरकारने केलेल्या कामांचं योजनांचं ब्रशिंग करणं अपग्रेडिंग करणं सूचना घेणं आणि त्यांना असं म्हणणं की हे पोचवा लोकांमध्ये हो असा ऐतिहासिक होता आज भारतीय जनता पार्टीची प्रामुख्याने मराठा समाजाला वेळोवेळी आरक्षण आणि सुविधा दिल्यानंतर ही काहीसा लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण असं होत की मराठा समाजामध्ये एक मत मिळणं न मिळणं हा एक वेगळा विषय पण एक असंतोष भारतीय जनता पार्टीबद्दल आहे त्याच्यातून आज एक बैठक झाली की हा संतोष का आहे काय काय आपण आतापर्यंत दिलं आणि निष्कर्ष करून असा निघाला ह्या दिलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या शेवटच्या मराठा माणसापर्यंत माहिती म्हणून पोचवण्यामध्ये योजना मिळण्यासाठी मदत करण्यामध्ये आपण काहीस कमी पडलेलो आहोत आणि त्यामुळे ह्या सगळ्या योजना त्या योजना कशा मिळतात याची माहिती हे या आपण मराठा समाजापर्यंत पोहोचवली पाहिजे जस अण्णासाहेब पाटील महामंडळ मुळात एकोणीसशे ब्याऐंशी साली अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून चाललेल्या आंदोलनामध्ये शेवटी आत्महत्या केली स्वतःवर गोळी मारून घेतली ब्याऐंशी पासून पंच्याण्णव पर्यंत ह्या अण्णासाहेब पाटलांच्या नावाने साधं महामंडळ करण्याचा सुद्धा विचार राज्यकर्ते डोक्यात आला नाही पहिलं अण्णासाहेब स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळ हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या सूचनेने पंच्याण्णव ला झालेले मुख्यमंत्री मनोहर जोशी त्यानंतर सरकार गेलं माते दिलाती दिलाती जबर दोर कोटी कदी में जी काही पंच्याण्णव ते नव्याण्णव त्या अण्णासाहेब पटेल महामंडळाच्या माध्यमातून सवलती दिल्या दिल्या सरकार गेलं पुढच्या जवळजवळ पंधरा वर्षामध्ये पन्नास कोटीच्या वर कधी बजेटमध्ये तरतूद अण्णासाहेब पाटील महामंडळात नसायची जी चौदाला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर ही हजार हजार कोटीवर गेली म्हणजे आता ज्या एकोणनव्वद हजार जणांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून विना व्यास जास्तीत जास्त पंधरा लाख कमीत कमी कितीही अशी लोन घेतली त्यातून झालेली डिस्बर्समेंट ही सहा हजार पाचशे कोटीची आहे जा आणि त्याचा व्याज परतावा देतो शंभर टक्के व्याज परतावा तो जवळजवळ सातशे पासष्ट कोटी रुपये आता ह्या एकोणनव्वद हजार जणांनी किंवा दहा लोकांना जर रोजगार दिले असतील हे जवळजवळ आठ नऊ लाख रोजगार मराठा समाजातले अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून झाले त्याची माहिती नेत्यांनाही कधी कधी नसते कार्यकर्त्यांनाही नसते आणि समाजालाही नसते की ब्याऐंशी झाली आणि आत्महत्या केली महामंडळ स्थापन व्हायला पंच्याण्णव जे महामंडळ हे युतीच्या काळामध्ये झालं युतीचं राज्य गेलं तर पन्नास कोटी दरवर्षी द्यायचे दे देवेंद्र आले तर हजार कोटी वर्षाला द्यायला आले माहिती नसते सारथी ही मराठा आणि कुणबी समाजातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी विदेशात जाण्याची स्कॉलरशिप एमपीएससी युपीएससीची सगळी फी भरली जाणं हॉस्टेलची रचना आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे ओबीसीला ते मराठ्याला अशी अशा प्रकारचं एका घोष वाक्य करून पहिल्यांदा देवेंद्रजींनी रिझर्वेशन आणि सवलती हे कॉम्बिनेशन होत सवलती कोणाला रिझर्वेशन ते वेगळं केलं आणि रिझर्वेशन मिळेल तेव्हा मिळेल तोपर्यंत सवलती देता येतील म्हणून सगळ्या ओबीसीच्या सवलती सगळ्या ओबीसीच्या मराठा समाजाने द्यायला सुरुवात हे इतिहासात पहिल्यांदा जात हे देवेंद्रजीने पहिल्यांदा केलं देवेंद्रजीने पहिल्यांदा दोन हजार सतरा साली मराठा समाजाला आरक्षण दिलं ते टिकवलं हायकोर्टात टिकवलं सुप्रीम कोर्टात टिकवलं ते गेलं कोणाच्या काळामध्ये उद्धवजींच्या काळामध्ये गेलं पुन्हा मिळालं कोणाच्या काळामध्ये एकनाथजींच्या काळामध्ये अरे वा आतापर्यंत एकाही मराठा मंत्र्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही पहिल्यांदा दिलं देवेंद्रजीने टिकवलं देवेंदीने घालवलं उद्धवजीने पुन्हा दिलं एकनाथजीने तरी मराठा समाजाचा रोष आहे यासाठी आम्ही थोडी एका अर्थाने मध्ये म्हणतो प्रशिक्षण ज्याला म्हणतो अशा प्रकारचा एक्सरसाइज आता केला आणि त्याच्यातून काही आणखीन गोष्टी करण्याचे विषय आले जसं दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर एससीबीसीचं सर्टिफिकेट मिळताना त्याच्यामध्ये क्रिमी ची मर्यादा जी आहे ती तीन वर्षाची लिहिली आहे खर म्हणजे ती काही चुकीची आहे असं नाही कारण शेवटी दरवर्षी जवळजवळ प्रत्येकाचं उत्पन्न हे बदलत असत ना वाढत असतो आठ लाख झाला तर त्याला नाही मिळणार ना पण तरीही मी ती सूचना लिहून घेतली आणि असं ठरलेलं आहे की अडीच महिन्याच्या आचारसंहितेच्या काळामध्ये खंड पडला अदरवाइज कॅबिनेट मग मी अध्यक्ष असलेली कॅबिनेटची सब कमिटी मग मराठा नेत्यांची बैठक हा क्रम वर्षान वर्ष झाला चौदा पासून खंडित झाला अडीच महिने पुन्हा सुरू करतो त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सुद्धा एक दहा बारा नेत्यांचे गट फॉर्म करून कॅबिनेट उपसमिती मराठा नेते भारतीय जनता पार्टीचे दहा बारा प्रमुख नेते असा क्रम येत्या मंगळवारपासून आम्ही सुरू करतो आणि त्यासाठीच आम्ही एकत्र आलो चौदा ते चोवीस